राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजार आवार vinchur, pimplgaon baswant, solapur, chennai, Hyderabad व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 25 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आज नवीन कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. तर इतर ठिकाणी काय नवीन कांद्याची परिस्थिती आहे, जुन्या कांद्याची काय परिस्थिती आहे, सोलापूर येथे काय परिस्थिती आहे, सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे लाल कांद्याची आवक आज वाढती आहे. 53 वाहनांमधून लाल कांद्याची आवक पहिल्या सत्रामध्ये लासलगाव येथे आलेली आहे. तर उन्हाळी कांद्याची 376 वाहनांमधून कांद्याची आवक आलेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव 500 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदा लासलगाव येथे आज साईजनुसार विकलेला आहे. तर सरासरी लाल कांदा 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. उन्हाळी कांदा 400 रुपयापासून 1783 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर सरासरी 1150 रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे उन्हाळी कांदा विकलेला आहे. मित्रांनो, लासलगाव येथे नवीन लाल कांद्याच्या भावामध्ये चांगली मोठी सुधारणा आज झालेली आहे. तर विंचूर येथे पहिल्या सत्रामध्ये 316 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 400 रुपयापासून 1510 रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे कांदे विकले. तर सरासरी कांदे 1120 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याचे 429 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. लाल कांद्याचे 36 वाहनांमधून कांद्याची आवक आज पिंपळगाव बसवंत येथे आलेली आहे. उन्हाळी कांदा 700 रुपयापासून 2160 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सरासरी 1125 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 400 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लाल कांदा 1000 रुपयापासून 3801 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सरासरी 2000 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदा आज पिंपळगाव बसमध्ये ते विकलेला आहे. तर गोल्टी 125 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 700 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे गोल्टी विकलेली आहे. मित्रांनो, एकूणच नाशिक जिल्ह्यातील हे महत्त्वाचे मार्केट पाहिले तर आपल्या लक्षात येत आहे की उन्हाळी कांद्याचे भाव स्थिर आहेत, पण नवीन कांद्याच्या बाजारामध्ये चांगली सुधारणा आज इथे नाशिक जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. तर इकडे सोलापूर येथे 160 प्लस कांदा गाड्यांची आवक आज होती. यामध्ये जुन्या कांद्याची 120 गाड्यांची आवक होती. जुने कांदे सुपर क्वालिटी 1900 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिनी मिडियम कांदा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 400 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदा 600 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर नवीन कांद्याची 35 गाड्यांची आवक आज सोलापूर येथे होती. सुपर क्वालिटीचे नवीन कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिनी मिडियम कांदा 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 200 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी कांदा 500 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर पांढऱ्या कांद्याची 5 गाड्याची आवक होती, ते 800 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर इकडे हैदराबाद येथे आज 70 कांदा गाड्यांची आवक होती. जुने कांदे 1-2 लॉट 2200 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कर्नाटकाचे नवीन कांद्याचे भाव 100 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे निघालेले आहेत. तर इकडे बेंगलोर येथे आज 71,763 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये कर्नाटकाच्या 50,000 प्लस गोण्याची आवक होती. कर्नाटकाचा कांदा हा 100 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज साईजनुसार विकला. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे 1-2 लॉट 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिस्किट कलर कांदा 1000 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चॉकलेट कलर कांदा 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदा विकलेला आहे. मित्रांनो, हैदराबाद बेंगलोर येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर चेन्नई येथे 60 कांदा गाड्यांची आवक आज आलेली होती. जुना कांदा मीडियममध्ये 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जास्तीत जास्त 2000 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत जुने कांदे आज चेन्नई येथे विकले. तर कर्नाटकाचा मीडियम कांदा 1800 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज चेन्नई येथे विकला. तर जास्तीत जास्त 3000 रुपयापासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे नवीन कांद्याला बाजार निघाले आहे. तर आंध्र प्रदेशचा कांदा 600 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. मित्रांनो, चेन्नई येथेही कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये जवळजवळ स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.